हा, इकडे बघा सर सगळेच. व्हेरी गुड, छान.
थांबा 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 थांबा.
मी प्रशांत विठ्ठल गवळी, प्राथमिक पदवीधर म्हणून कार्यरत आहे कळंब या ठिकाणी. माझी शाळा आहे जिल्हा परिषद हायस्कूल दहिफळ. आजपर्यंत अनेक 23 वर्षामध्ये प्रशिक्षणं घेतली. त्याच्यामध्ये जर वेगळं प्रशिक्षण याच्या अगोदर घेतलं होतं तर ब्रिटिश काउन्सिलसारखं. त्याच्यानंतर जे भरीव प्रशिक्षण पाहायला मिळालं मला आज, ते आज पाहिलेलं जे आहे आयराईजमार्फत घेतलेलं आणि आयसर इन्स्टिट्यूटनं मला वाटतं त्याला त्यांच्या माध्यमात प्रायोजित केलेलं.
त्यांच्या माध्यमातून
तर खूपच असं भरीव प्रशिक्षण आणि सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये सर्वांना सहभागी करून घेण्याचं आणि जे खरोखर ग्राउंड लेवलला जाऊन सर्व मुलांना देण्याची गरज आहे ते प्रत्यक्षात आपण देतो का, आणि जे आता सध्या वातावरणाशी आपल्या परिसराशी निगडीत असणारं सगळंच जे घटक आपल्या अध्यापनामध्ये वापरू शकतोय परंतु ते आपल्या लक्षात येत नव्हतं, त्या प्रत्येक ग्राउंड लेवलवर मला आमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आज ह्या रिसोर्स पर्सन आम्हाला घेऊन गेले. धन्यवाद.
किती होते आजचे प्रशिक्षणार्थी?
आजचे प्रशिक्षणार्थी 50च्या घरात होते आणि पूर्ण जिल्ह्यामधनं आठही तालुक्यातनं जवळजवळ प्रत्येकी तालुक्याने प्रतिनिधित्व
जवळपास 50च्या घरात, 8 प्रत्येक तालुक्यातून 8.
केलं आणि सुंदर असं प्रशिक्षण झालेलं आहे.
अंतर्गत आयराचं जे प्रशिक्षण चालू आहे त्या अंतर्गत कोऑर्डिनेटर म्हणून शुभांगी वाघ मॅडम या ठिकाणी या प्रशिक्षणाचे लीड करत आहेत. आयसरच्या मार्फत जे काय आयराईज मार्फत जे प्रशिक्षण घेतलं जातं त्यासाठी शुभांगी वाघ मॅडम आणि आमचे सहकारी इंगळे सर असतील, गायकवाड सर असतील, मोहोळकर सर असतील, मी स्वतः पाटील सर असेल, या 3 दिवसाच्या कार्यशाळेचं कॅस्केडचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सर्व उस्मानाबाद जिल्ह्यातील dharashiv जिल्ह्यातील 8ही तालुक्यातील प्रत्येकी 8-8 गुरुजनांना या ठिकाणी आम्ही अशा प्रकारची कार्यशाळा या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे आणि अतिशय सुंदररित्या प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे.
मी विनोद गायकवाड, सहशिक्षक, लोकमान्य टिळक विद्यालय, कवेर, तालुका उमरगा. आज या आयराच्या प्रशिक्षणासाठी मी सुलभक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. सुलभक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. आयराईजचं प्रशिक्षण साधारणतः 15 ते 20 दिवसाचं आम्ही पुण्याला जाऊन घेऊन आलं. भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था अर्थात आयसर ही एक देशातील अग्रगण्य अशा पद्धतीची संस्था आहे आणि ही संस्था विज्ञानाचा प्रसार आणि विज्ञानामध्ये संशोधन करण्यासाठी ती जगामध्ये विख्यात अशा स्वरूपाची संस्था आहे. तर या माध्यमातून विशेषतः महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये विज्ञानाचा प्रसार आणि गणिताचा प्रसार करण्यासाठी ती अग्रगण्य अशा पद्धतीची संस्था आहे. सध्या NEP अर्थात न्यू एज्युकेशन पॉलिसी येऊ घातलेली आहे आणि या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये स्टीम एज्युकेशनला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. स्टीम याचा अर्थ सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स. तर या चार पद्धतीचा या चार विषयाचा समावेश या कार्यशाळेमध्ये, अर्थात ही प्रशिक्षण नसून कार्यशाळा होती आणि या कार्यशाळेमध्ये अत्यंत छोट्या छोट्या पद्धतीच्या वस्तूपासून विज्ञानाच्या संकल्पना अत्यंत साध्या सोप्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना कशा सांगायच्या आणि गणिताच्या सुद्धा छोट्या छोट्या संकल्पना कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना हे करायचं. गणित हा विषय अत्यंत अवघड असा समजला जाणारा एक भ्रामक कल्पना आहे, मात्र छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आनंददायी पद्धतीनं आपण गणित कसं शिकू शकतो याचं शिक्षण किंवा कार्यशाळा आम्ही या ठिकाणी घेतो आहे. तर हे घेण्यासाठी आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य आयसरचं आणि आयसरच्या प्रतिनिधी म्हणून वाघ मॅडमचं लाभलेलं आहे. एक सुंदर अशा पद्धतीचा प्रतिसाद या धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वच प्रशिक्षणार्थ्यांनी दिलेला आहे. त्यामुळं आणखी 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि या 2 दिवसामध्ये आम्हाला बरंचसं काही आणखी साध्य करायचं आहे. धन्यवाद.
मी शशिकला गोविंद राठोड, BRC Umarga. मी या ठिकाणी सर्व प्रशिक्षणार्थ्याबरोबर एक प्रशिक्षणार्थी म्हणूनच मी इथं या प्रशिक्षणाला उपस्थित झाले आहे. या प्रशिक्षणामधून जेव्हा मी शालेय जीवनामध्ये प्रयोग केलेले होते ते प्रयोग आज म्हणजे बरेचसे विसरून गेले होते, ते प्रयोग या ठिकाणी आज आमच्या ह्या चार म्हणजे प्रशिक्षकांच्या माध्यमातून ते प्रयोग आम्हाला आठवले. बऱ्याचशा म्हणजे ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग म्हणजे म्हणतात ना, तसंच ते गणित आणि विज्ञानचा सहसंबंध कृतीयुक्त म्हणजे कृतीद्वारे संकल्पना कशा स्पष्ट कराव्या विद्यार्थ्यांच्या, हे या ठिकाणी आम्हाला आज या कृतीतून म्हणजे प्रत्यक्ष प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांना कृतीतून त्यांचं म्हणजे सहभाग घेऊन आमच्या संकल्पना स्पष्ट केल्या गेल्या.
वाघ आयसर आयराईजमधून आज धाराशिव या ठिकाणी प्रशिक्षणासाठी आले होते. तर माझ्यासोबत जे आहेत तर माझे 4 इनोव्हेशन चॅम्पियन ज्यांनी की आयराईजचं 100 तासांचं जे प्रशिक्षण आहे तर ते पूर्ण केलेलं होतं. तर आज त्यांच्या जो सहभाग आहे तर त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी एक कार्यशाळा उपस्थित केली होती. बेसिकली ही जी कार्यशाळा आहे तर ही त्यांनी जी आखलेली होती ती तिसऱ्यांदा ते कॅस्केड लेवलला, म्हणजे आमच्याकडे जे असतात तर ते 3 लेवलमध्ये प्रोग्राम चालतो. पहिला जो आहे फेज 1, फेज 2 आणि फेज 3. आता हा जो कार्यक्रम आजचा होता तर हा फेज 3मध्ये होता आणि फेज 3मध्ये कॅस्केड लेवलचं जे नॉलेज आहे किंवा कॅस्केडमध्ये आपल्याला काय काय आपण मुलांना देऊ शकतो, छोट्या छोट्या प्रयोगामधून मुलांना कशा पद्धतीने आपण शिकवू शकतो किंवा कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी बेस, आजचे पूर्ण जे सेशन होते आमचे तर ते पूर्ण स्ट्रॅटेजी बेस्ड सेशन होते, जे की आमचे जे इनोव्हेशन चॅम्पियन आहेत जसे की Moholkar sir, Gaikwad sir, Patil sir आणि इंगळे सर यांनी खूप छान पद्धतीने या ठिकाणी घेतलेले आहेत. धन्यवाद.